नांदेड जिल्ह्यातल्या Mahur तालुक्यामधील इवळेश्वर इथे 30 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजताचे सुमारास शेतीच्या वादामधून अर्जुन गेमसिंग राठोड, रोहिदास जमसिंग जाधव, गेमसिंग मेहराम राठोड व एका अल्पवयीन आरोपीने संगनमत करून लाठी, लोखंडी रॉड आणि चाकूने हरिओम गोपा जाधव वय 60 वर्षे व त्यांची पत्नी अनिबाई हरिओम जाधव वय 45 वर्षे यांना जबर मारहाण केली होती. 3 जानेवारी रोजी सकाळी 4:30 वाजताचे सुमारास यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयामध्ये हरिओम जाधव यांचा मृत्यू झाला. त्यानंतर नातेवाईकांनी आरोपींना अटक करण्यात Mahur पोलिसांनी जाणीवपूर्वक वेळ केल्याचा आरोप करून प्रेत पोलीस स्टेशनच्या दारावर आणून ठेवल्याने यावेळी मोठा जमाव जमल्याने काही काळ वातावरण चांगलेच गरम झाले होते. जखमी झालेल्या दोघा पती पत्नीला प्रथम इवळेश्वरच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल करण्यात आले होते. तेथे नियमितचे वैद्यकीय अधिकारी अनुपस्थित असल्याने त्यांना Mahurच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये हलविण्यात आले होते. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बाभळे यांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून प्रकृती गंभीर असल्याने त्यांना यवतमाळला हलविले. तेथे उपचाराच्या दरम्यान 3 जानेवारी रोजी सकाळी 4:30 वाजताचे सुमारास हरिओम जाधव यांचा मृत्यू झाला. उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे व काही राजकीय पुढाऱ्यांनी नातेवाईकांची समजूत काढली.
बाजूनच होता.
असं असं, बरं.
कालची तारीख होती.
कालच तारीख होती का कोर्टात?
हो, त्याच्या आधी काटा रचला या लोकांनी, षडयंत्र रचलं. क्रूर क्रूर प्राणी. आमच्या माणसाला न्याय भेटला पाहिजे. माझ्या बाबाला न्यायासाठी माझ्या बाबांनी पाय पाय केला.
भेटेल भेटेल, नाही भेटेल.
हे तीन लोक आणि एक शिवाजी राखोंडे.
तुमचं नाव काय?
या लोकाला
नाव काय तुमचं?
ते अनिताबाई.
अनिताबाई.
आणि तुमचं नाव?
भाग्यश्री राठोड.
मुलगी तुम्ही?
या माणसाला
हं.
याचं कारणानं आमचं माणूस गेलं.
हो.
आत्महत्या करायला लावले आमच्या माणसाला, मर्डर केलं.
आणि मर्डर केलं.
हो. हं. चल चला.
तर त्यांना कोंडल्याशिवाय आमच्या माणसाला आम्ही
होईल होईल होईल, सगळं होईल. काय ते पोलीस करते कारवाई.
त्यानंतर वातावरण निवळलं. रात्री 8 वाजताचे सुमारास नातेवाईक प्रेत घेऊन त्यांच्या गावी गेले. मयताच्या पत्नीने दिलेल्या फिर्यादीवरून Mahur पोलिसांनी आरोपीविरुद्ध प्रथम भारतीय दंडविधानाचे 307 34 नुसार व मृत्यूची घटना घडल्यानंतर 302 326 प्रमाणे कलमांमध्ये वाढ केली. पोलीस निरीक्षक नितीन करशीकर यांचे मार्गदर्शनाखाली आरोपी शोध पथकाने 3 जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास गुन्ह्यातील अर्जुन गेमसिंग राठोड, रोहिदास गेमसिंग राठोड, गेमसिंग मेहराम राठोड सर्व राहणार इवळेश्वर यांना मांडवा शेतशिवारातून ताब्यात घेतलं. जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे, अपर पोलीस अधीक्षक अविनाश कुमार व उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे यांचे मार्गदर्शनामध्ये पोलीस निरीक्षक नितीन काशीकर हे पुढील तपास करीत आहेत.
हां, त्याच्यामुळे यांनी दिरंगाई केली अटक करण्याची, असा तुमचा स्पष्ट आरोप आहे.
हां, दिरंगाई केली. हो हो, आरोप आहे, एकदम आरोप आहे.
हां हां, आज मयत झाले नाही का? बरोबर आहे. याच्यापूर्वी त्यांच्या पत्नीचा आम्ही आता स्टेटमेंट घेतलेलं आहे.
हां,
त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला कळवत होतो की आमच्या जीवाला, आमच्या कुटुंबाच्या जीवाला धोका आहे,
हो, हं.
पोलीस प्रशासनाची भूमिका काय होती?
असं पोलिसांनी त्याच्याकडे गांभीर्यानं पाहिलं नाही असं वाटतं का तुम्हाला?
हो हो हो,
हां, कधी आले होते का चौकशीला पोलीसवाले? काही विचारलं का तुमच्या पोलीसवाल्यांनी की मग तुमच्या जीवाला धोका आहे असं तुम्ही अर्ज दिला, काय त्रास आहे असं काही विचारलं का?
ते माहीत नाही आहे हा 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 हा
कोण आहे कुटुंबात घरीच राहणार आहे आणखी कोणी आलं होतं का पोलीसवाले? हा, काही चौकशी केली तुमची, तुम्हाला भीती आहे कशामुळे अर्ज दिला असं काही नाही,
संबंधित अर्जात तुम्ही समोरच्या व्यक्तीचं नाव नमूद केलं होतं का? तरी पण पोलीस प्रशासनाने कारवाई केली नाही.
काहीच कारवाई केली नाही.
कारवाई जी झालेली आहे ती यवतमाळ सिटी पोलीस स्टेशनवाल्यांनी चौकशी केली, बयान केलं, दिलं आणि त्यांना यांनी नाही का इलेक्ट्रॉनिक कॉपी माहूरला पाठवली आणि त्यांना इथे लवकर बोलावलं त्या दिवशी. तर ती 31 तारखेला 12 वाजता हे तिथं आले होते रात्री. हां,
त्यांनी तिथे स्टेटमेंट घेतल्याचं काही आहे का?
स्टेटमेंट ना हो घेतलं आहे ना, घेतलेला घेतला आहे ते त्यांनी घेतलेलं आहे.
हां, तिथे घेतलं माहूरच्या पोलिसने घेतलं का तिथं?
त्यांनी कपडे पण जप्त केले आहे त्या दिवशीचे वरचे, फक्त पॅन्ट आणि आज दिली आहे आम्ही त्यांना.
आणि आज पण दिलेलं आहे त्यांनी 2,000.
बनियन, हां, बनियन.
Sanjay Ghogre, Vidarbha news, Mahur.